नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेले आठवड्यापेक्षा जास्त काळ दररोज सकाळी आणि संध्याकाळी पावसाची हजेरी चालूच होती. मात्र काल रात्रीपासून पावसानं जरा उसंत घेतली आहे आणि आज सकाळीही पाऊस आलेला नाही. आकाश निरभ्र दिसतंय आणि त्यामुळं बऱ्याच दिवसांनी सकाळी सकाळी सूर्यदेवाचं दर्शन पण लोकांना झालं. तर कालपर्यंत जो सतत पाऊस पडत होता त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यात अतिवृष्टी आणि पुरामुळं नुकसान झालं होतं. अनेकांच्या शेतात गुडघ्यापेक्षा जास्त त्याच्यावर पाणी होतं, पण तरीही काही शेत खचले. एक दोघांनी आत्महत्या पण केल्याचं वृत्त येत आलेलं होतं. तर जिल्ह्यातील परंडा, भूम आणि लोहारा या तीन तालुक्यातील तीन जण पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळं मृत्युमुखी पण पडले. आता मग दोन्ही उपमुख्यमंत्री, जलसंपदा आणि आपत्ती निवारण मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, आरोग्य मंत्री <clears throat> आदींनी जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी केली. पंचनामे करायचे की सरसकट मदत द्यायची यावर कुठलाच निर्णय झाला नाही. ते संदिग्ध तसंच राहिलं. त्यामुळं शेवटी पंचनामेच हे करावं लागले. मात्र सतत पडणाऱ्या पावसामुळं, शेतात झालेल्या चिखलामुळं, अनेक ठिकाणी रस्तेच उपलब्ध नसल्यामुळं पंचनाम्याची माग एवढं वेगाने झालं नाही. त्याच याच्यात जिल्हाधिकारी जे की तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि तिथल्या 20 वर्षानंतर ते नवरात्रीत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्या पुढाकारामुळं सुरू झाल्याचं सांगितलं जातं आहे आणि त्या कार्यक्रमाच्या एका उद्घाटनाच्या याच्यात त्यांनी ठेका धरल्याचं व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. साहजिकच त्यामुळं त्यांच्यावर टीकाही झाली. मात्र सततच्या कामामुळं आंबून गेलेलं शरीर तिथं मोकळं झालं असावं आणि गेल्या 2 दिवसापासून जिल्ह्यात नुकसानग्रस्तांच्या मदतीला आता गती देण्यात आली असल्याचं दिसून येत आहे.
परवा परंडा तालुक्यातील वडनेर आणि त्याच्या आसपासची रुई गावातील नुकसानग्रस्तांना 5,000चे चेक आणि 25 किलो अन्नधान्याचं वाटप महसूल विभागातर्फे करण्यात आलं. त्यावेळी जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार भर पावसातही तिथं उपस्थित होते. इकडं धाराशिव तालुक्यातील पाडुळी अक्कोबाई येथेही नुकसान झालेल्या 45 यांना लोकांना 5,000 रुपयाचा धनादेश आणि अन्नधान्याचं किट देण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, तहसीलदार जाधव मॅडम आणि इतर मंडळी उपस्थित होती. एकंदरीत आता <clears throat> पूरपरिस्थिती तशी आज दुपारनंतर आटोक्यात येईल असं दिसतंय. मात्र तिकडं वर बीड जिल्ह्यात किंवा अहिल्यानगर जिल्ह्यात जर आजही जोरदार पर्जन्यवृष्टी झाली तर सीना नदीला पूर येणार हे निश्चित आहे. त्यामुळं उगं आता पाऊस थांबला आहे आणि पूर ओसरू लागला आहे म्हणून निश्चिंत बसण्यापेक्षा सतर्क राहणं हे गरजेचं आहे.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
तुमची इच्छा शक्ती हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती.
पूरग्रस्तांना कोल्हापूर, सांगली, बार्शी, पुण्यातून विविध ठिकाणावरून मदतीचा ओघ सुरू झाला आहे. मग कोणी अंथरायला पांघरायचं वस्तू घेऊन येत आहे, कोणी जीवनोपयोगी वस्तू आणते, तर कोणी उदरभरणासाठी म्हणून किराणा मालाचे किट घेऊन येत आहे. लाखी, तालुका परंडा येथे पुरामुळं उद्ध्वस्त घर अगदी पूर्ण वाहून गेलेल्या गायकवाड कुटुंबातील ओम गायकवाड नामक विद्यार्थ्याला आता त्याचं पूर्ण शिक्षण पूर्ण होईपर्यंत आपण त्याचं सर्व खर्च आणि त्याच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं काल तिथं लाखी येथे जाऊन त्या ओम आणि त्याच्या ओम गायकवाडच्या कुटुंबियाची भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, धनेश्वरी शिक्षण समूहाचे आणि VP समूह शैक्षणिक संकुलाचे प्रमुख असलेले प्रताप भैया पाटील यांनी सांगितलं आहे. त्यांनी काल ओम गायकवाडला पुढील शिक्षणासाठी काय काय हे आहे याची माहिती घेतली आणि त्या दृष्टीनं सगळी सोय सुविधा त्याला करून देण्याचं त्यांनी निश्चित केलं आहे. अनेक संघटनांनी मदतीची हाक दिली असून मदत ते गोळा करण्याच्या कामाला लागले असून लवकरच सर्वत्र मदत पोहोचेल असं दिसतंय. शासनाची ही तात्पुरती मदत परवापासून त्याला जिल्हा प्रशासनानं मदत वाटपाच्या कामाला गती दिली असून तीही मदत वाटपाचं काम <clears throat> या आठवडा अखेर पूर्ण होईल असं दिसतंय. आज काल सायंकाळपासून पावसानं तशी विश्रांती घेतल्याचं दिसतंय आणि पाऊस पडावा पडू नये असं कुणाचं म्हणणं नाही, पण त्यानं जरा सगळ्यांच्या भूतलावर असणाऱ्या मानव प्राण्यांची काळजी घ्यावी आणि त्यानं तसं बरसत राहावं असं नागरिकांचं मत आहे. इकडं मराठवाडा आणि महाराष्ट्रातल्या काही भागात पुराच्या ह्याच्यात सगळे चिंतित असताना तिकडं भारत आणि पाकिस्तान या कट्टर शत्रू देशामध्ये क्रिकेटचा आशियाई कपचा अंतिम सामना होणार होता. त्या साहजिकच या सामन्याला भारतातील काही मंडळी, काही पक्षांनी विरोध केला होता, पण सामना देशाच्या बाहेर असल्यामुळं त्या सामन्यात काही व्यत्यय त्यांना आणता आला नाही किंवा सामना थांबवता आला नाही. कालचा सामना तसा रंगतदारच झाला. भारतानं पाकिस्तानला नाणेफेक जिंकूनही पाकिस्तानला प्रथम फलंदाजी दिली आणि पाकिस्ताननं निर्धारित 20 षटकात 146 धावापर्यंत मजल मारली होती. प्रारंभी तर अगदी 95 धावा होईपर्यंत आणि 8 षटकं होऊन गेल्यानंतरही भारताच्या गोलंदाजाला पाकिस्तानचा एकही गडी बाद करता आला नव्हता. मात्र त्यानंतर भारतानं सलग अशा पाकिस्तान फलंदाजांना बाद करत गेले आणि त्यामुळं अगदी आटोक्यात असणारी अशी पाकिस्तानची धावसंख्या 146वर त्यांना भारताची फलंदाजी सुरू झाली आणि पहिल्या 3-4 षटकातच 30 धावा होत नाहीत तोपर्यंत भारताचे प्रमुख असे 3 फलंदाज पाकिस्तानच्या गोलंदाजांनी बाद केले होते. त्यामुळं मग सामन्यात काय होणार, का भारताचा पराभव होणार अशीही धाकधूक वाटत होती. मात्र तिलक वर्मा या नवतरुण खेळाडूनं संयमानं खेळ करत आणि वॉशिंग्टन सुंदरम, शिवम दुबे यांच्या या दोघांनी दिलेल्या योग्य साथीमुळं भारतानं मग 19 म्हणजे 20व्या षटकाच्या आतच, 20व्या षटकातील चौथ्या चेंडूवरच भारताचे 7 सामने झाले ह्या आशिया कपमध्ये. त्या 6 सामन्यात कधीही मैदानावर न उतरलेला असा रिंकू सिंगला काल बुमराह जखमी झाल्यामुळं संघात स्थान देण्यात आलं होतं आणि रिंकू सिंगला ह्या अंतिम सामन्यात विजयी फटका मारण्याची संधी मिळाली आणि त्यानंही 4 धावा चौकार मारत संघाला विजय मिळवून दिला. या विजयानंतर जो आशिया कप वितरणाचा कार्यक्रम तिथं मैदानावर ठेवण्यात आला होता, हा आशियाई कप पाकिस्तानचे नकवी हे जे की आंतरराष्ट्रीय क्रिकेट कमिटीचे पदाधिकारी आहेत त्यांच्या हस्ते देण्याचं ठरलेलं होतं. मात्र भारतीय संघाने ऑपरेशन सिंदूरच्या वेळी जी अतिरेक्यांना पोचणारा पाकिस्ताननं कुरापत केली होती त्याला उत्तर म्हणून नकवींच्या हस्ते आशिया कप स्वीकारण्यास नकार दिला आणि तो स्वीकारलाही नाही. आता आपण इथंच थांबूया. आपण आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.